गुरु करणं किती महत्त्वाचं आहे आणि अ, गुरु कसा निवडला पाहिजे?
एखादा जर म्हणत असेल गुरुची आवश्यकता काय आहे, तर हा प्रश्नच निरर्थक आहे. गुरुची आवश्यकता आहेच, पण संतांनी त्याचे भेद करून ठेवलेले आहेत. त्याचे तीन भेद आहेत, खूप महत्वाचे भेद आहेत. संतांनी गुरूंचे तीन प्रकार सांगितले. एकाला गुरु म्हणतात, एकाला श्रीगुरु म्हणतात आणि एकाला सद्गुरू म्हणतात. आपण वापरताना हे तीन एका अर्थाने वापरतो, संत वापरत नाही.
अगदी.
ज्याच्यामुळे आपल्याला व्यवहारामध्ये आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टीचं ज्ञान मिळतं त्याला आपण गुरु म्हणतो. उदाहरणार्थ आपले शाळेतले शिक्षक, ते सगळे गुरु आहेत आपले, कारण त्यांनी आपल्याला काही ना काहीतरी माहीत नसलेली माहिती देऊनच पुढं पाठवलेलं आहे. रस्ता विचारला एखाद्याला तरी पण तो त्या काळापुरता, त्या प्रश्नापुरता गुरु आहे आपला, कारण त्यांनी आपल्याला रस्ता दाखवलाय. गुरुचं कार्यच रस्ता दाखवणं आहे. पण हा रस्ता ज्ञानापर्यंत जाईल असं नाही प्रत्येक ठिकाणी. गुरु जे देतो ती माहिती आहे, श्रीगुरु जे देतात ते ज्ञान आहे आणि सद्गुरू स्वतःच ज्ञानस्वरूप आहे. माहिती म्हणजे जी बाहेरून येते ती इन्फॉर्मेशन. गुरु काय करतात तर त्यांना असलेल्या इन्फॉर्मेशन प्रमाणे मार्ग दाखवतात. तो बरोबर असेलच असं नाही, ते ज्ञानी नाहीत. आम्ही त्यांना ज्ञानी मानायला जातो आणि मग घोळ होतो. आता त्याच्या पुढे येतात श्रीगुरु. श्री म्हणजे भगवंतांची कृपाशक्ती. ती कृपाशक्ती ज्यांच्या ठिकाणी पूर्ण प्रकाशलेली आहे आणि जे ती कृपाशक्ती समोरच्याला देऊ शकतात, तो दिवा दुसऱ्याचा पण लावू शकतात स्वतःच्या दिव्यानी, त्यांना श्रीगुरु म्हणतात. हे अत्यंत अल्प असतात आणि हे श्रीगुरु परंपरेनीच आलेले पाहिजेत, त्याला परंपरा आवश्यकच आहे. पण श्रीगुरु हे तिथे परमार्थ देणार आहेत आणि ते ज्ञानी आहेत, मुळे त्यांना श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम असं उपनिषद सांगतात. आता ते श्रीगुरूंची जी स्थिती आहे ना, त्या श्रीगुरूंच्या ठिकाणी जेव्हा फक्त परिपूर्ण ज्ञानच प्रकटलेलं असतं, त्यांच्या रूपाने ज्ञानाचा आकार झालेला असतो ते, तेव्हा त्यांनाच सद्गुरू म्हटलं जातं. किंवा त्या परंपरेने आलेली जी कृपाशक्ती असते ना, तिला सद्गुरू म्हटलं जातं. आणि त्या सद्गुरूंचा प्रकाश आपल्या अंतःकरणातच होत असतो. म्हणजे तो आतून होणारा जो ज्ञानाचा प्रकाश आहे ना, तो सद्गुरू रूपाचा प्रकाश आहे. त्या क्रमामध्ये सद्गुरू किंवा श्रीगुरू आहेत ना, ते परंपरेनेच आलेले पाहिजेत. एवढा मी उल्लेख केला. गुरु कुणालाही मानून चालत नाही, कारण तो आपण जर पूर्ण मानायला गेलो आणि प्रत्यक्षात त्याला बेसच नसेल काही, तर तो जिथे खड्ड्यात पडणार तिथे आपल्यालाही घेऊन पडणार.